Hello friend, good morning. आज आपण digital print sadi आणलेली आहे. मात्र 500 रुपये किंमत आहे. ही बघा साडी किती छान आहे. मात्र 500 रुपये किंमत आहे. पूर्ण digital print भरलेली साडी आहे. दिसते ना digital print saree? छान कलर आहे तिच्यात. हा बघा दुसरा कलर, किती छान साडी आहे. पूर्ण सॉफ्ट फॅब्रिक आहे. कापड खूप छान आहे तिचा. पोत खूप सुंदर आहे. बघा ही साडी बघा, पूर्ण फ्लावरने भरलेली आहे. खूप सुंदर साडी आहे. मात्र 500 रुपये किंमत. अतिशय किंमत स्वस्त लावलेली आहे. साडी खूप सुंदर आहे. नेसून खूप छान दिसते साडी. आता बघा साडी कशी दिसते तुम्हाला दाखवते मी आता. ही बघा साडी, अतिशय सुंदर साडी आहे. ही बघा, मी तुम्हाला टाकून दाखवते साडी कशी दिसते. ही बघा साडी, किती सुंदर साडी आहे. आहे ना साडी सुंदर? जशी किंमत तशी साडी सुंदर आहे. फक्त 500 रुपये किंमत आहे. फक्त 500 रुपये. छान साडी आहे. नक्की या आपल्या Avani collection वर. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.